राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सनय छत्रपती पक्षाचा. महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट पद्धत, महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट पद्धत, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन.
आ, नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. सध्या आपण आहोत भांडुप अ, स्टेशनच्या परिसरात आहोत. या ठिकाणी सनय छत्रपती शासन पक्षाच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवली जात आहे. नेमकी स्वाक्षरी मोहीम कशासाठी राबवली जाते, आपण त्यांच्या अ, या ठिकाणी काय सनय छत्रपती शासन पक्षाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय या मोहिमेचा काय मुख्य हेतू काय आहे?
नमस्कार, मी सनय छत्रपती शासन पक्षाचा संस्थापक महासचिव आहे. माझं नाव पायस वर्गीस पुलिकोटील आहे. आम्ही आज इथे भांडूपमध्ये कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जे कामगारांचा चळवणूक, पिळवणूक, शोषण केला जातो, महाराष्ट्रात असो भारतात असो, प्रत्येक ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कामगारांना ठेवून चळवणूक केला जातो, पिळवणूक केला जातो. खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात शोषण चालू आहे आणि हे आज उद्या नाही, अनेक वर्षापासून चालू आहे. जर मंत्रालयामध्ये घेतलं तिथेही कॉन्ट्रॅक्ट व्यवस्था आणलेला आहे, तिथेही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कामगारांना राबवला जातो. सरकारी आस्थापनांमध्ये, अस्पतालमध्ये, शाळांमध्ये, प्रत्येक ठिकाणी सरकारने सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पद्धत आणलेला आहे. मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्ट व्यवस्थेमध्ये कामगारांना वापरला जातो, त्यांचं शोषण केला जातो, योग्य मोबदला दिला जात नाही. योग्य मोबदला कामगारांना मिळावा, कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करून कायमस्वरूपी नोकरी मिळावा, अशा प्रकारच्या मागण्या ठेवत आज आम्ही इथे भांडुप पश्चिममध्ये स्वाक्षरी मोहीम चालवलेली आहे, स्वाक्षरी अभियान चालवलेलं आहे. तिथे भांडूपच्या नागरिकांनी बऱ्यापैकी सहकार्य केलेले आहेत, प्रतिसाद दिलेले आहेत, बरेचशा सह्या झालेल्या आहेत. अजूनही काही वेळ आम्ही इथे उपस्थित आहे. आमच्या हीच मागणी आहे की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचा जी व्यवस्था आहे त्याच्यात कामगारांचा पिळवणूक केला जातो. मुंबई बांधणारा कामगार, मुंबई घडवणारा कामगार, त्यांच्याबरोबर जे शोषण केलं जातं ते बंद व्हावं, कॉन्ट्रॅक्ट पद्धत कायमचा बंद व्हावं, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचं काम बंद करून कायमस्वरूपी नोकरी द्यावा, योग्य मोबदला द्यावा, समान काम समान वेतन मिळावं, ही आमची मागणी आहे. मग ते आशा वर्कर असो, शेतमजूर असो, कुठल्याही प्रकारचा मजदुरी करणारा कामगार असो, त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे. फक्त किमान वेतन म्हणून जे जाहीर केला जातो तेही बरेचशा ठिकाणी दिलं जात नाही. सुरक्षा रक्षक असो, पिऊन असो, प्रत्येक प्रत्येक कामामध्ये कॉन्ट्रॅक्ट पद्धत चालवलेला आहे.
या या संदर्भात आपण काम
त्याचा आम्ही निषेध करतो आणि आमची मागणी आहे की व्यवस्था लवकरात लवकर बंद करून सगळ्यांना मान सन्मानाने काम करायचा अधिकार मिळावा, योग्य मोबदला मिळावा.
या संदर्भात आपण कामगार मंत्र्यांना काही निवेदन वगैरे दिलेलं आहे किंवा आंदोलन वगैरे करणार आहेत आपण?
आपल्या पक्षाच्या वतीने मुंबईमध्ये मंत्रालयात पत्र मंत्र्यांना दिलेले आहेत, सरकारला दिलेले आहेत, अगोदरही दिलेले आहेत. छोटासा एक आंदोलनही आमचा आझाद मैदानमध्ये अगोदर झालेला आहे. त्यानंतर घाटकोपर पश्चिम, घाट घाटकोपर पूर्वमध्ये आमचा एक कार्यक्रम स्वाक्षरी अभियानाचा झालेला आहे. आज आम्ही भांडुप पश्चिममध्ये आहे. तसं आम्ही मुंबईमध्ये सगळे ठिकाणी स्वाक्षरी अभियान चालवणार आहेत. लोकांचा जास्तीत जास्त साथ घेऊन आम्ही सरकारकडे परत पत्र लिहिणार आहे, स्वाक्षऱ्या पाठवणार आहेत आणि आमच्या मागण्या परत ठेवणार आहोत. आणि जर मागण्या मान्य झालं नाही तर आम्ही लाक्षणिक उपोषण, साखळी उपोषण, वेगवेगळ्या पद्धतीने आमचा आमचा आंदोलन चालू ठेवणार आणि कामगारांना हक्क मिळवून द्यायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार.
तर नुकतेच अ, कामाचे तास जे पहिले आठ तास होते आता बारा तास केलेत, बरोबर आहे. आणि न- दुसऱ्यांदा दुसरा विषय असा काढला की अ, नुकत नुकतंच केंद्र सरकारचा जो एन सी आर बीचा अहवाल आला, त्यामध्ये महाराष्ट्र सलग तिसऱ्यांदा भ्रष्टाचारामध्ये प्रथम क्रमांकावर आलाय. म्हणजे हे जे श्रेय सरकारी कर्मचाऱ्याला जातं, जेवढं मेहनत प्रायव्हेट कर्मचारी करतात तेवढं सरकारी करत नाही. मग ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बघा, मुळात सरकारी व्यवस्थामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रात म्हणायला गेलं तर महाराष्ट्रात भ्रष्ट नेते पोचले तिकडे, ते राज्य करतायत आणि भ्रष्ट नेते जर राज्य करत असेल तर भ्रष्ट सरकार होणारच आणि भ्रष्ट सरकार आणि नेते असेल तर कालचे अधिकारी आणि त्यानंतरचे कामगार हे पण तसंच होत राहतो. आणि हे गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे की आपल्याला सरकारी कामं करून घेण्यासाठी भरपूर त्रास घ्यावा लागतो. शोषितांना, गरिबांना, पीडितांना आणि कामगारांना आपले काम करून घेण्यासाठी अनेक अडचणींचा समोर जावा लागतो. आणि ही व्यवस्था बदलून टाकण्यासाठी, भ्रष्ट व्यवस्था, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त भारत करण्यासाठी आमचा संघर्ष चालू आहे. कामगारांना योग्य मोबदला मिळाला आणि जर त्यांचा घर चालवणं त्यांना सोपं होईल तर हे नको ते भ्रष्टाचार आणि या भानगडीत कोणी पडणार नाही. कामगारांनी मजबुरीने काय भ्रष्ट अधिकाऱ्यांना साथ दिला असेल तर ते बंद होईल. भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट नेत्यांना या व्यवस्थेतून बाहेर काढण्याचा एक मोहीम आहे. या भ्रष्ट व्यवस्थेमधून जर हे भ्रष्ट नेते आणि भ्रष्ट अधिकारी निघून गेले तर व्यवस्था चांगली होऊ शकेल. वेळ लागेल पण आम्ही सातत्याने संघर्ष करत राहू, हीच आमचा ध्येय आहे आणि संकल्प आहे.
भ्रष्टाचारासंदर्भात विचार केला तर नेपाळ सरकार आता बदल झालं, म्हणजे नेपाळची पुनरावृत्ती महाराष्ट्रात होऊ शकते का?
बघा, महाराष्ट्रात नेपाळची पुनरावृत्ती आज ना उद्या होईल. जेव्हा शोषण वाढेल, जेव्हा पिळवणूक जास्त होईल तर लोक संघटित होतील. लोकांना ज्या धर्म, भाषा, प्रांत यामध्ये जे वाटून ठेवले आहेत, विखरून ठेवलेले आहेत, यामुळे आज महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, भारतामध्ये तसा होत नाहीये. परंतु जेव्हा लोकांना त्यांचा खरा अर्थ समजेल की आम्ही सगळे माणूस आहोत आणि माणुसकीने जगलं पाहिजे आणि ही माणुसकीने जगण्याला आम्हाला देत नाही हे सरकारमधले भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट नेते, आणि हे जेव्हा लक्षात येईल की हे आपले कुटील कुटील डाव साध्य करण्यासाठी, त्यांचा उद्देश साध्य करण्यासाठी आम्हाला जाताच्या नावाने, भाषाच्या नावाने, प्रांताच्या नावाने, धर्माच्या नावाने विखरून ठेवलेले आहेत, वाटून ठेवलेले आहेत, हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा नेपाळ आणि इतर राज्यामध्ये जशी क्रांती झाली इथेही होईल, परत होईल. इथे अगोदर झालेली आहे क्रांती, स्वातंत्र्य लढा दिलेला आहे आपल्याच लोकांनी, कामगारांनी आणि बाकी रहिवाशांनी. तसा इथे नक्कीच पुढे जाऊन जर ही शोषण चालू राहिली तर शंभर टक्के इथेही क्रांती होईल.
स्वतंत्र होण्यापूर्वी सुद्धा कामगारांचे हाल जे आता आहेत त्यावेळेस पण ते तेच होते. शेतकऱ्यांचे पण हाल त्या त्यावेळेस जे होते ते आताच आहे. ह्याच्यात काही तफावत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे तो वाढत चालला, ज्यांच्याकडे म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट घेणारे लोक आहेत त्यांच्याकडचा पैसा म्हणजे अमाप वाढत चालला आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धत अक्षरशः म्हणजे अं, हे राजकारणी लोकांकडे असते आणि सहसा करून हे टेंडर वगैरे पास केले जातात, हे कॉन्ट्रॅक्ट लोकांचेच असेल. म्हणजे अर्धा पैसा कामगारांचा जो कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये अर्धा पैसा हा त्यांच्याच लोकांना भेटतो आणि काही त्यातला हिस्सा म्हणजे वीस हजार पगार असेल तर पंधरा हजार रुपये एक वर्करला दिला जातो आणि पाच हजार रुपये कॉन्ट्रॅक्टदाराला दिला. म्हणजे मिलीभगत सुद्धा असू शकते का?
बघा, स्वातंत्र्यपूर्वीचं जर बोललं तर अनेक परप्रांतीयांनी आपल्यावर राज्य केलं. परप्रांतीय म्हणजे परदेशातले लोकांनी आपल्यावर राज्य केलं, मग ते ब्रिटिश असो, मोगल असो, त्यावेळेत आपल्या नागरिकांचं पिळवणूक झालेलंच आहे, शोषण झालेलं आहे. परंतु आज आपल्याकडे सत्ता हस्तांतरण झाल्यानंतर, आपलं संविधान सिद्ध झाल्यानंतर आणि संविधान मिळाल्यानंतर आपल्या भारताला संविधानाचा अंमलबजावणी केलं जात नाही. आज तेव्हापेक्षाही जास्त पिळवणूक आणि शोषण लोकांबरोबर होत आहेत, आपलेच लोक करत आहेत आणि आपल्याकडले भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट नेते यासाठी कारणीभूत आहेत. आणि या लोकांना जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीत, सगळ्या निवडणुकीत लोकांनी संघटितपणे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि भ्रष्ट नेत्यांना बाहेर काढले पाहिजेत, भ्रष्ट पक्षांना याच्यातून, या व्यवस्थेतून बाहेर केलं पाहिजे, तेव्हा जाऊन काहीतरी होईल. तुम्ही जे म्हटलं की कॉन्ट्रॅक्टदार कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि कामगारांचा पिळवणूक करतो, त्यासाठी जर बघितलं तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे जवळजवळ ऐंशी टक्के कॉन्ट्रॅक्ट या भ्रष्ट नेत्यांच्या नातेवाईक असतील, पाहुणे असतील त्यांच्याकडे आहे आणि मालकांना वेठीस धरून ते असेच आपले नातेवाईकांना कॉन्ट्रॅक्ट घेऊन देत असतात आणि ते आपले कामगारांना कमी पगार देतात, किमान वेतनापेक्षाही कमी काही ठिकाणी देतात. मालकाकडून जर फॅक्टरीचा मालकाकडून समजा पचास पन्नास हजार मिळत असेल, तीस हजार मिळत असेल तर त्याचा निम्मा पण काही काही ठिकाणी मिळत नाही कामगारांना मेहनत करून रोज, आणि त्यामुळे रोजीरोटी त्यांना घरच्या सगळे.